नमस्कार. प्रिया ही सुभेदारांच्या घरी येते आणि ती घरी आल्या आल्या धिंगाणा करायला सुरुवात करते. ती तमाशा करत असते. ती सुभेदारांना नको नको ते बोलत असते. आता ते ऐकून पूर्णा आजीला खूप राग येतो. पूर्णा आजी पुढे येते आणि प्रियाच्या सनसनीत कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली सुभेदारांना असं बोलायची? अगं तू काय समजतेस काय स्वतःला? तुझं अर्जुनशी लग्न झालं नाही म्हणून तू आमच्या सुभेदारांच्या अब्रूचे धिंडवडे काढणार आहेस का? अगं लाज वाटली पाहिजे तुला. तू या घरची सून होणार होतीस आणि त्याच घरचे धिंडवडे काढतेस तू. तेव्हा प्रिया म्हणते, मग काय करायला पाहिजे मी? तुमच्यामुळे माझं आज अर्जुनशी लग्न होऊ शकलं नाही. तुम्ही जर ते वचन मोडलं नसतं, वचन मागे घेतलं नसतं ना, तर माझं आणि अर्जुनचं आज लग्न झालं असतं आणि मी ही सुभेदारांची सून झाली असती. पण नाही, तुम्हालाच ते बघवलं नाही, तुम्हालाच ते नको होतं, म्हणूनच तुम्ही तसं वागलात, हो ना? आता मात्र कल्पना, प्रताप सगळ्यांनाच प्रियाचा राग येतो. कल्पना म्हणते, तन्वी काही तोंडाला येईल ते बोलू नकोस. अगं तुझ्यासाठी पूर्णा आजीने घरात सगळ्यांशी वैर पत्करलं आणि तिने प्रत्येक वेळी पहिल्यापासून तुझी बाजू घेतली आहे आणि तरीसुद्धा तू आता पूर्णाईंना असं बोलतेस? तुझी हिंमत कशी झाली पूर्णाईंचा अपमान करण्याची, त्यांना उलट बोलायची? तेव्हा प्रिया म्हणते, मामी तू तर बोलूच नकोस. तुलासुद्धा मी सून म्हणून नको होती. तुमची सगळ्यांची ही नाटकं होती. तुम्ही माझ्यावर ना खोटं प्रेम करता, खोटं प्रेम दाखवता की माझं तुमच्यावर प्रेम आहे, विश्वास आहे, पण तुमचा माझ्यावर काहीही प्रेम किंवा विश्वास नाही आहे हे मला आता कळून चुकलेलं आहे. जर असतं ना तर तुम्ही माझं अर्जुनसोबत काहीही करून लग्न लावून दिलं असतं. या मुलीला जेव्हा ही लग्नात आली, भर मांडवात आली, तेव्हा तुम्ही हिला धक्के मारून बाहेर काढलं असतात किंवा हिला एका रूममध्ये कोंडून ठेवलं असतं, हिला बांधून ठेवलं असतं, तर ही काहीच करू शकत नव्हती. हिला बांधून हिच्या डोळ्यादेखत माझं आणि अर्जुनचं लग्न लावून तुम्ही द्यायला पाहिजे होतं, हिच्या नाकावर टिचून. पण तुम्ही तसं काही केलं नाही. तुम्ही तर आता तिला घरातसुद्धा घेतलं आहात. तिला तुम्ही घरातसुद्धा कसं घेऊ शकता? घरात घेतलं तर घेतलं, किचनमध्ये सुद्धा आता एंट्री दिली आहे. ह्या सगळ्या घरात ती मोठ्या माजात फिरते. तेव्हा आता पूर्णाजी म्हणतात, अगं आम्ही किती काही केलं असतं तरी अर्जुन ऐकला असता का? जर आम्ही हिला धक्के मारत बाहेर काढलं असतं तर अर्जुन ऐकला असता का? तुझ्या सिक्युरिटीला अर्जुनने कसं ताळ्यावर आणलं बघितलंस ना? आपण हिला अर्जुनसमोर काहीच करू शकत नव्हतो. कल्पना म्हणते, तन्वी तुझं आणि अर्जुनचं लग्न झालं त्याचा दोष तू आता पूर्णाईंना देऊ नकोस, आधीच तुला सांगते. अगं मला तर आता असं वाटतंय की तुमच्या नशिबातच नाही आहे तुम्ही दोघं एकमेकांचे लाईफ पार्टनर बनावं, म्हणून या मुलीचं आणि अर्जुनचं लग्न झालं. अगं जे नियतीच्या मनात असतं ना ते कधीच कुठे चुकत नाही. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, खड्ड्यात गेलं ते नशीब आणि ती नियती, मी कोणालाच मानत नाही. मला फक्त अर्जुन हवा होता आणि अजूनसुद्धा हवा आहे. माझं त्याच्यावरचं प्रेम तीळ मात्र देखील कमी होणार नाही. माझं त्याच्यावर खूप मनापासून प्रेम आहे. आता मात्र प्रियाचं ते बोलणं ऐकून सायलीला खूपच राग येतो. सायली रागाने प्रियाकडे बघत असते आणि म्हणते, अगं, तू कितीही त्यांच्यावर प्रेम केलंस तरी फायदा काय? त्यांना तू अजिबात आवडत नाहीस आणि त्यांचं तुझ्यावर अजिबात प्रेम नाही. आता पूर्णाआजीने प्रियाला सुभेदारांची धिंड काढल्यामुळे चांगलीच वटणीवर आणलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.